तेव्हा मी पण सांगितलं होतं की चंपा, चित्रा, विचित्रा ठेवा ना नावं. त्यांना एक मेसेज टाकला की ऐकतं सर, जर अशी वेळ आली तर माझ्या सहित म्हणजे मी स्वतः पुन्हा त्या सेवेत येऊन मी माझे क्वालिटी वर्क किंवा क्वालिटी टाईम मी तिथे स्पेंड करेन, मी देईन. तुमचा MMRDAचा आधी ते केंद्राने कोर्टाने नाकारलाय, तो घोटाळा बाहेर काढलाय, तो पहिला बघा.
मुंबईतल्या राणीबागेतल्या पेंग्विनचा मुद्दा पुन्हा एकदा आता चर्चेत आलेला आहे आणि त्याच संदर्भात बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत किशोरीताई आहेत. ताई, भाजपनं आज आंदोलन केलेलं होतं की पेंग्विनची जी नावं आहेत ती मराठीत नाही आहेत आणि त्या संदर्भातलं जे निवेदन आहे ते प्रशासनाला वेळोवेळी दिलेलं आहे, पण ही नावं अद्याप बदललेली नाही आहेत. इंग्रजी नावं आहेत ती मराठीत असावीत असा आग्रह भाजपने केलेला आहे.
2021ला मी महापौर असताना पण असाच कांगावा झाला होता. तेव्हा मी पण सांगितलं होतं की चंपा, चित्रा, विचित्रा ठेवा ना नावं, काहीच प्रॉब्लेम नाही. पण एक लक्षात घ्यायचं, हे आंतरराष्ट्रीय आकर्षण महाराष्ट्रातल्या लोकांना, महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांनाही, की हे पेंग्विन आम्हाला तिकडे जाऊन बघता येणार नाही, ते आम्हाला इथे बघता येतील. या मातीशी, हवेशी त्यांनी जुळवून घेतलं आणि थोडी ती नावं ऐकायला त्यांच्या एकंदर हालचालीला ती मॅच होतात, असं तिथल्या प्राणी पक्षी प्रेमी वगैरे ह्या लोकांचं मत आहे. आणि राज्यात सगळं रामराज्य आहे, काहीच प्रश्न नाही, फक्त आता पेंग्विनवरचंच नाव काय काय तुमची नीतिमत्ता होत चालली आहे, कुठे चाललात तुम्ही? आज त्याच पेंग्विननी करोडो रुपये महापालिकेला लोकांच्या माध्यमातून, म्हणजे राणीचा बाग असं फक्त म्हणायला होता, पण आज तिथे एवढं आकर्षण वाढलंय की प्रचंड लोक येत आहेत आणि त्या प्रचंड लोकांमध्ये त्या एवढूशा जीवाला तुम्ही टार्गेट करताय, एका पक्षाला टार्गेट करताय. पक्षी प्राणी हे आपले मित्र आहेत, तर ज्या पद्धतीने नावावर ना, तर केवढी तरी पंचतारी हॉटेलांची नावं इंग्लिशमध्ये जा ना, दम आहे तर तिकडे पण जरा करा ना बदला म्हणून नाव, ते नाही होत आहे. सॉफ्ट टार्गेट करायचं, सॉफ्ट असं त्यांचं उद्योग चाललेले आहेत.
कुठेतरी या नावांवरून पुन्हा एकदा राजकारण होत असं वाटतं.
नाही होणार, तुम्ही लोकांनी जास्त चालवू नका, गपचूप बसतील.
काय म्हणजे नाव बदलल्याने काय होणार? जर ते मुळातच परदेशी पाहुणे आहेत, त्यांनी आपल्या माती तिथल्या अधिकाऱ्यांना, तिथल्या कामगारांना मी कौतुक करते की त्यांनी इतकी त्यांची जोपासना करतात, इतकं त्यांना जपतात. कारण मला आठवत आहे आणल्या आणल्या दोन हे गेल्यानंतर केवढा कांगावा केला होता. आज त्याच्यावर कोण बोलायला येत नाही की अरे बाबा पेंग्विनमुळे आमच्या महसूलमध्ये, आमच्या याच्यामध्ये तिजोरीत वाढ होतीये. आणि अतिशय त्यांच्या हालचाली बघितल्यानंतर अर्धा तास 15 मिनिटं बघितल्यानंतर सगळ्यांना आनंद होतोय. ते सोडून इथे रामराज्य आहे आणि आता फक्त पेंग्विनच एक प्रश्न उरलाय असं जर असेल तर ही एकदम केविलवाणी धडपड आहे.
ताई, मुंबईसह राज्यभरात आणि देशातच कोविडचे जे रुग्ण आहेत ते एकदा पुन्हा त्यांची संख्या वाढतीये. तुम्ही जेव्हा महापौर होतात तेव्हा ठाकरे सरकार होतं तेव्हा तुम्ही ग्राउंडवर उतरून सगळ्या गोष्टींची पाहणी करत होतात. अजूनही प्रशासनाच्या या कारभारावर तुमचं लक्ष असणार आहे का आणि जर का भविष्यात आणखीन रुग्णसंख्या वाढली तर कशा पद्धतीची तयारी आहे?
माझं लक्ष नक्कीच म्हणजे आमचं आहे. ज्या वेळेला हे वाढले रुग्ण तेव्हा मी आयुक्तांना एक मेसेज टाकला की आयुक्त सर, जर अशी वेळ आली तर माझ्या सहित म्हणजे मी स्वतः पुन्हा त्या सेवेत येऊन मी माझे क्वालिटी वर्क किंवा क्वालिटी टाईम मी तिथे स्पेंड करेन, मी देईन. कारण इथे प्रत्येकाचा जीव वाचवणं हा महत्त्वाचा आहे. ज्या लोकांनी वॅक्सिन घेतलं नसेल त्यांनी अजूनही घ्यावी, कारण आत्ता जे पेशंट सापडत आहेत बरेचसे ते वॅक्सिन नसलेले सापडत आहेत. त्यामुळे मला वाटतं लोकांनी विचार करावा, घाबरू नका पण काळजी घ्या आणि प्रशासनाने अलर्ट मोडवर जायला पाहिजे.
ताई, पावसाळ्याच्या तोंडावरती तुम्ही स्वतः आता ग्राउंडला उतरलेला आहात आणि तुम्ही सगळी पाहणी करता आहात. महापालिकेचं जे काम आहे ते अजूनही पहिला पाऊस येऊन बघितलेला आहे मुंबईकरांनी आणि मुंबईची तुंबई ही पहिल्याच पावसात झालेली आहे, इव्हन मान्सून पूर्व. भविष्यात महानगरपालिकेची तयारी दिसते का की जर मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळला तर मुंबईची तुंबई होणार नाही?
नाही, आता 7 जून नंतर पाऊस आला तर अजिबात तुंबणार नाही असं मुख्यमंत्री म्हणा किंवा उपमुख्यमंत्र्यांनी ग्वाही दिली आहे. मुळात जे घडलं त्याच्यासाठी आपण नेहमीच 15 मेच्या आधी डेडलाईन आपली 31 मे असते, पण आपण मार्च एप्रिलपासूनच पावसाळी वाहून नेणारं पाणी म्हणजे ज्याला स्टॉर्म वॉटर ड्रेन ते नीट करतो. त्यानंतर त्याला जोडून असलेला ड्रेनेज त्याच्यानंतर जिथे कोसळलेले असतील स्टॉर्म वॉटर लाईन म्हणा किंवा ते बांधून घेणं, त्यानंतर टेबल जे रस्त्याला असतात ज्यांनी मातीने भरलेली असतात सगळी, ती साफ करून घेणं, ह्या सगळ्या गोष्टी नाही होत आहेत. कारण गेली 4 वर्ष तर नगरसेवकच नाही आहेत. सर्व पक्षीय नगरसेवक जेव्हा असतात तेव्हा प्रत्येकजण आपापल्या वॉर्डमध्ये थोडंफार थोडंफार, आमच्या पक्षात खूपच जास्त काम करतात, बाकीच्या आपल्या सोयीनुसार पण करतात, एवढं नक्की. आणि ज्या पद्धतीने आता मुंबईची तुंबाई झाली, तर आत्ता कारण काय देत आहेत की घनतेमध्ये पडला कितीतरी मिलीमीटर mm चा पाऊस, मग हे तर पुढे पुढे होणार आहे. कारण संपूर्ण जागतिक लेवलला पर्यावरणाचा जो बिघाड झालेला आहे त्या बिघाडामध्ये आपण महानगरपालिकेने अनेक कामं करण्याचं चालू केलं होतं, पण आता पर्यावरणाचा कोण मुख्य मंत्री मला नाही माहिती, त्याला काय कळतंय नाही कळतंय. क्लायमेट 14 म्हणून आपण आणलेलं, त्याचं पुढे काय झालं, कारण आम्ही स्वतः नाहीये, पण तरी पण प्रत्येकाने नागरिकांनी पण आपापल्या जवळच्या ज्या लाईन्स आहेत त्या साफ आहेत की नाही, नसतील तर कंप्लेंट करा. तुमच्याकडे आमदार म्हणजे आता वरळी विधानसभेमध्ये आम्हाला आमदार तिघं तिघं, आम्ही 3, आम्ही स्वतः नगरसेवक सगळे मिळून करतोय, तर ते सगळ्यांनी अलर्ट राहिलं पाहिजे. तर या गोष्टी टाळू. म्हणजे पाऊस पुढे पण पडणार आहे, मग तो 200 होईल, 100 होईल, काही होईल, पण त्याच्यासाठी आपण किती तयार आहोत. तयार असल्यानंतर, कारण गेल्या वर्षी 2 वर्ष त्या हिंदमाताला पाणी भरलं नव्हतं. आज आम्हाला असं कळतंय की तिथे सांगितलं गेलं की आमच्याकडे डिझेलला पैसे नव्हते आणि पंप चालू नाही झाली. पंप चालू झाले असते तर ते टाकीत पाणी गेलं असतं, आपण मोठाल्या टाक्या बसवले त्याच्यात गेलं असतं आणि ते झालं असतं. उलटे प्रश्न आम्हाला विचारतात, ब्रिमस्टॉडचं काय झालं? अरे 8 ब्रिमस्टॉड आपण घेतले, 8 मधले 6 कार्यान्वित आहेत, 2 मधला एक माहुलचा, त्याला सॉल्ट कमिशनर त्याचं हे मिळत नाहीये NOC, आणि माहुल आणि एक 2 राहिले, तर त्याच्यामध्ये हा एकाला आपण ऑर्डर देऊ नये, मग सारखे कॉन्ट्रॅक्टर कॅन्सल होत आहेत, मग हे का होत आहे? मला वाटतं ह्याचे उत्तर सत्ताधाऱ्यांनी दिलं पाहिजे.
ताई, एक नालेसफाई, मिठी नदीच्या स्वच्छतेचा पण मुद्दा येतो, नालेसफाईचा मुद्दा येतो. प्रसाद लाड यांनी शुक्रवारी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्यात त्यांनी आदित्य ठाकरेंवर थेट त्यांनी इशारा आणि त्यांचा जो निशाणा आहे तो साधला होता की मोठ्या प्रमाणावर घोटाळा झालेला आहे, मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे आणि थेट आदित्य ठाकरेंना टार्गेट केलेलं आहे.
तुमचा MMRDAचा आधी ते केंद्राने कोर्टाने नाकारलाय, तो घोटाळा बाहेर काढलाय तो पहिला बघा.
आणि 100% असं झालंय असं वाटतंय तर पहिला बाहेर आणा. फक्त आदित्याला टार्गेट करू नका, कारण गेली 3 वर्ष फक्त तुमचं हेच एक कलमी कार्यक्रम चालू आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य बाळा उद्धव ठाकरे, एवढाच एक कलमी कार्यक्रम चालू आहे.
आशिष शेलार यांनी सुद्धा नाले सफाई संदर्भात पाहणी केली होती आणि त्यांनी आयुक्तांची भेट घेतली होती मनपाच्या आणि संपूर्ण जी नालेसफाई आहे त्या संदर्भात स्वतः आशिष शेलार यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे, असमाधान दर्शवलेलं आहे की अजूनही व्यवस्थित नालेसफाई झालेली नाही.
आशिष शेलार हे नगरसेवक होऊन गेलेले आहेत. अनेक त्यांनी महानगरपालिकेमध्ये अध्यक्ष पण आमच्या सोबतीने भूषवलेले आहेत. अभ्यासू नेतृत्व आहे. त्यांनी जे म्हटलं, कारण फ्लोटिंग मटेरियलच 5-5 6-6 इंचा मोठ्या याचं होतं, त्यानंतर खालचं शिल्ट हे नक्कीच आहे. हे लाडक्या कॉन्ट्रॅक्टरमध्ये अडकले आहेत, वारंवार कॉन्ट्रॅक्टर बदलले जात आहेत, त्यामुळे हा मुंबईला या गोष्टीला फेस करावं लागतंय.
धन्यवाद ताई. तर अशा सगळ्या मुंबईतल्या मुद्द्यांसंदर्भात किशोरीताई यांनी आपल्यासोबत संवाद साधलेला आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.